परभणी पोलीस दलात हायटेक नजर, दोन अत्याधुनिक वाहनं ताफ्यात दाखल. परभणी नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस दलात दोन अत्याधुनिक सर्व्हेलन्स वाहनं समाविष्ट करण्यात आली आहेत. पोलीस अधीक्षक रविंद्रसिंह परदेशी यांनी या वाहनांचं पूजन करून स्वतः ड्रायव्हिंग करत उद्घाटन केले. या वाहनांमध्ये 360-डिग्री फिरणारी CCTV कॅमेरे, उच्च क्षमतेची लाईट सिस्टीम आणि ॲडव्हान्स कम्युनिकेशन यंत्रणा बसवण्यात आली आहे. विशेष म्हणजे यात रूफ टॉप पेट्रोलिंगची सुविधा असल्यानं गर्दीच्या व संवेदनशील ठिकाणी नजर ठेवणं सोपं जाणार आहे. या आधुनिक प्रणालीमुळे शहर व ग्रामीण भागात गुन्हे रोखण्यास आणि जलद प्रतिसाद देण्यास मोठी मदत होईल. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सुरेश गुंजाळ व इतर अधिकारी उपस्थित होते. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी प्रवीण चौधरी यांचा रिपोर्ट.